पेण येथील ६४ ग्रामपंचायत सरपंच आरक्षणाची सोडत प्रांत प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, त्यासोबतच निवासी तहसीलदार नितीन परदेशी आणि निर्णय अधिकारी तुषार कामत यांच्या उपस्थितीमध्ये मंगळवारी २२ एप्रिल रोजी म्हाडा येथील गुरुकुल शाळेच्या हॉलमध्ये संपन्न झाली आहे. यावेळेस भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, DB Patil, Mangesh Dalvi, Dinesh Khaire, Rashtrawadi Congress पक्षाचे तालुकाध्यक्ष दयानंद भगत, संजय डंगर, गणेश पाटील तसंच आजी माजी सरपंच आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. पेणमध्ये एकूण ६४ ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जागेसाठी खुला वर्ग १ जागा, अनुसूचित जमातीसाठी खुला वर्ग ७ जागा, तर महिलांसाठी ७ जागा आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला वर्ग ८ जागा, महिला वर्ग ९ जागा, तर सर्वसाधारण जागेसाठी खुला वर्ग १६ जागा आणि महिला वर्ग १६ जागा असे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. आरक्षण २०२५ ते ३० या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी लागू असणार असल्याची माहिती प्रांत कार्यालयातर्फे देण्यात आली आहे.
माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार पेण तालुक्यातील एकूण ६४ ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडतीचा हा कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला होता आणि त्यानुसार आज आपण सकाळपासून पाहिलं असेल, माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार प्रवर्गनिहाय संख्या निश्चित करून दिलेली आहे. त्यानुसार आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. जसं की ६४ ग्रामपंचायती आहे, त्या ६४ ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी एका ग्रामपंचायतीसाठी सरपंच पद आरक्षित आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण १४ ग्रामपंचायती या सरपंच पदासाठी आरक्षित असतील आणि या १४पैकी ७ ज्या ग्रामपंचायती असतील या ठिकाणी महिलांचं सरपंच पद आरक्षित असेल. तदनंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण १७ ग्रामपंचायती या आरक्षित आहेत आणि या १७पैकी ९ ग्रामपंचायतीच्या ठिकाणी महिलांच्या सरपंच पदासाठी आरक्षित आपण केलेलं आहे आणि उर्वरित या सर्वसाधारण गटासाठी असणाऱ्या ३२ ग्रामपंचायती आहेत. त्या ३२ पैकी १६ महिलांसाठी आणि उर्वरित १६ ज्या असतील या सर्वसाधारण खुला गटासाठी सरपंच पद आपण आरक्षित केलेलं आहे. सकाळपासून आपण एकंदरीत पूर्ण प्रक्रिया ही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार ज्या तरतुदी आहेत त्यानुसार आपण पार पाडलेली आहे.